सांगली मिरज सहित ग्रामीण भागात जोरदार वादळी पाऊस. उकाड्याने हैराण झालेल्या सांगली मिरज शहरासहित ग्रामीण भागात जोरदार वादळी पाऊस झाला. जवळपास अर्धा तास जोरदार पाऊस सुरू होता. अचानक पडलेल्या पावसामुळे जनजीवन विस्कळीत झाले. मात्र उकाड्याने हैराण झालेल्या नागरिकांना या पावसामुळे थोडासा दिलासा मिळालाय. तर अनेक ठिकाणी या वादळी पावसामुळे झाडे उन्मळून पडली आहेत. मिरजमधील मिशन हॉस्पिटल समोरील रिक्षा स्टॉपवर झाड पडले. झाडाखाली रिक्षा अडकून पडली आहे. सुदैवाने कोणतीही जीवितहानी झाली नाही.
ब्रिगेड वाहतूक संघटना जिल्हाध्यक्ष. आज इथं लोकसेवा रिक्षा स्टॉप संभाजी ब्रिगेड प्रणित इथं दुपारी वादळी वाऱ्यासह पाऊस मोठ्या प्रमाणात पडला आणि त्या पावसामध्ये आमच्या सहकाऱ्यांच्या तीन रिक्षा या झाडाखाली झाड पडल्यामुळं त्या झाडाखाली आमच्या तीन सहकाऱ्यांच्या रिक्षा अडकल्या आणि नुकसान झालेलं आहे.
तीन रिक्षांचे दहा दहा पंधरा पंधरा हजार.
आ- अडकून झाडाखाली अडकून रिक्षांचं अंदाजे दहा पंधरा हजार रुपयाचं नुकसान झालेलं आहे.
मोबाईल.